मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला अ, काही वेळापूर्वी निघोज गावामधून अ, मग ते इथून आपल्याला फोन आलेला होता. तर इथं घराचं कंस्ट्रक्शन काम चालू आहे. तर या छोट्या पोरांनी इथं साप येताना बघितलं इकून रानाच्या बाजूला. तर तो तुम्ही बघू शकतात, कंस्ट्रक्शन घराचं बंगल्याचं काम चालू आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कामगार वर्गाला तर इथून अर्ध त्या याचा आवाज ऐकूनच, त्या सापाचा आवाज ऐकून कामगार इथून पळून गेलेले आहेत. तर इथं प्लेट ठोकीत होते, त्यांना ते आवाज यायचा, तर ते कामगार इथून डायरेक्ट पळून गेले. तर इथं आल्यानंतर आपण थोडीशी क इथं उचकलं तर तुम्ही बघू शकतात, छोटा आहे बेबी रसल वायपर, मराठीत त्याला घोणस. तुम्ही आवाज ऐकू शकतात, पहा कसा आवाज करतोय.
आपली तर असं ठोक निघालं की इथं मागून.
तर कामगार
ते बाई
पाय ना पुढं, पाय ना, इथं उभं राह.
ग घाबरून पळून गेले इथून. काम करायचं त्यांनी स्टॉप केलं.
जाय पुढं बाई.
तर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतोय, त्याच्यामुळं तर कामगार पळून गेलेले आहे सगळे.
शिट्टी पाहिली का कुकरची?
काम करताना अर्धवट काम केलं त्यांनी आणि सोडून नेऊन गेला. तर ते आपण सापाला व्यवस्थितपणे पकडू आणि त्यांची पण भयभीत होईल, काम भयभीत दूर होऊन जाईल काम करायला. आता तर बघू शकतात, घोणस जातीच्या सापाचा पिल्लू आहे, कसं छोटा आहे पण तरी पण ॲग्रेसिव्ह. प्रत्येक
बरणी बाटलीत, हा बाटली, बरणी बाटलीत जाईन ते याच्यामध्ये.
बॉटल आणली ना, बॉटलमध्ये ना, तर बॉटलमध्ये
दिदी आण लवकर. आण लवकर. आण रे. बोनस बोनस
तर घरच्यांनी पण पोरांनी पण बरेचसे लक्ष ठेवून राहिले. साधारणतः एक तास लागला, पण नेमकी मंदिरामध्ये आपण अटकलो. आरतीची वेळच होती, मंदिरामध्ये आपण अटकलो, त्याच्या अगोदर त्यांचा फोन आलेला.
ना ना माझ्या तेव्हा एवढं पण मिस्त्री आले आणि तिने सहज गुणी झटकली, ते निघलं ना डायरेक्ट गुणीमध्ये, गुणीतून
हम्म गोना जातीच्या सापाला सुखरूपरीत्याने पकडलेले आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कंस्ट्रक्शन साईटला प्रत्येक कामगार इथं तर कामगार नाही आहेत, गेले पळून ते घाबरून सापाला काही आवाज आवाजामुळं त्या सापाला घाबरून ते काम सोडून गेले.
गेले पण ते.
तर प्रत्येक ठिकाणी कंस्ट्रक्शन साईटला गेलं का आपण सांगत असतो, तर काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करायचा, जेणेकरून सर्पदोष होणार नाही.
कोणी रात्री.
हां.